दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत-खालापूर मतदारसंघात उबाठा आणि राष्ट्रवादी पक्षानं एकत्र येत परिवर्तन विकास आघाडी तयार केली आहे. या आघाडीवर आमदार महेंद्र थोरवे यांनी सडकून टीका केली. ही उबाठा सेना विकली गेली असून कट्टर शिवसैनिक घड्याळाला कदापि मतदान करणार नाही, अशी गंभीर टीका आमदार महेंद्र थोरवे यांनी उबाठा गटावर केली.
या खालापूर तालुका असेल, कर्जत तालुका असेल आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना एक सक्षमपणे गेली कित्येक वर्ष या संपूर्ण मतदारसंघावर शिवसेनेचं वर्चस्व या ठिकाणी आहे. मधल्या काळामध्ये शिवसेना दुभंगली गेली आणि शिवसेनेमध्ये दोन भाग त्या ठिकाणी झालेले आहेत, परंतु आम्ही सगळे शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारांचे प्रेरित होऊन आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेनाचा झंझावात आपण पाहताय की आज राज्यामध्ये दोन नंबरची पक्ष म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जातंय आणि या शिवसेनेच्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जात असताना उबाठाची जी काही राष्ट्रवादी बरोबर आघाडी झालेली आहे, ही आघाडी सर्वसामान्य असणारा, निष्ठावंत असणारा शिवसैनिक कदापि घड्याळाच्या चिन्हाचं बटन त्या ठिकाणी दाबणार नाही, तो धनुष्यबाणाचंच बटन त्या ठिकाणी दाबेल. कारण ही विकली गेलेली उबाठा आहे, ती राष्ट्रवादी बरोबर तटकरेंबरोबर विकली गेलेली आहे. त्यामुळे त्यांची जी काही नेते जे विकले गेलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त जी सर्वसामान्य जी काही उबाठाचे असणारा शिवसैनिक असेल, जो स्वतः बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून बोलत असतील किंवा बाळासाहेबांचे विचार त्यांच्यामध्ये रुजले गेले असतील, ते राष्ट्रवादीच्या घड्याळा घड्याळाला मतदान त्या ठिकाणी करणार नाहीत, तर ते धनुष्यबाणालाच त्या ठिकाणी मतदान करतील. आणि त्यामुळे किती जरी त्या ठिकाणी आघा आघाड्या झाल्या तर या ठिकाणी Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I महायुतीचाच भगवा या ठिकाणी फडकेल, एवढं मात्र या ठिकाणी अभिमानाने सांगतो.
lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.